खुलताबाद तालुक्यातील गल्लेबोरगाव येथे हारदे गल्लीत राहणाऱ्या स्वाभिमानी शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष यांच्या घरी अज्ञात दरोडेखोरांनी घराचा मुख्य दरवाजा तोडून प्रवेश करत त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात त्यांच्या छत्रपती संभाजीनगर येथे उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना सोमवारी घडली आहे. मध्यरात्री अडीच वाजेच्या दरम्यान ही घटना घडली असून राजू आसाराम हारदे वय बावन्न असं हल्ल्यात मृत्यू झालेल्या शेतकऱ्याचं नाव आहे.
खुलताबाद तालुक्यातील गल्लेबोरगावातील हारदे गल्लीत राजू हारदे हे आपल्या पत्नीसोबत राहतात. त्यांच्या राहत असलेल्या घरात सोमवारी मध्यरात्री अंदाजे दोन वाजेच्या सुमारास अज्ञात पाच ते सहा दरोडेखोरांनी आजूबाजूच्या सात ते आठ घरांच्या बाहेरून कड्या लावून घेत राजू हारदे यांच्या घरात मुख्य दरवाजा तोडून घरात प्रवेश केला. घरामध्ये त्यांची पत्नी व दोघेही पाठीमागच्या खोलीत झोपलेले होते. दरवाजा तोडण्याच्या आवाजामुळे ते दोघे जागी झाले आणि दरवाजाकडे आले. दरवाजाकडे येता दरोडेखोरांनी त्यांच्यावर धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला केला. यावेळी त्यांच्या पत्नीने माझ्या नवऱ्याला मारू नका अशी विनंती केली. मात्र दरोडेखोरांनी राजू हारदे यांच्या पोटात व डोक्यात चाकूने वार केले. यात ते गंभीर जखमी होऊन जमिनीवर पडले. हे पाहून त्यांच्या पत्नीने आरडाओरड केली. मात्र शेजारच्यांच्या घराला कड्या बाहेरून लावल्यामुळे कोणीच कोणीही धावलं नाही. त्यातच शेजारी राहणारे एका जणांनी आपल्या घराचा पाठीमागील दरवाजा उघडून तोडून बाहेर आले. त्यामुळे चोरट्यांनी तिथून पळ काढला. शेजाऱ्यांनी झालेल्या घटना गावातील ग्रामस्थांची पोलीस पाटील सिंधुताई बडे आणि माजी सरपंच विशाल खोसरे यांना दिली. त्यांनी तत्काळ खुलताबाद पोलीस स्टेशनला माहिती दिली असता पोलीस निरीक्षक धनंजय फराटे आणि पोलीस कॉन्स्टेबल रतन वारे आदी घटनास्थळी दाखल झाले. राजू हारदे यांच्या पोटात चोरट्यांनी चाकूचे दोन ते तीन वार केल्यामुळे मोठा रक्तस्राव चालू झाला होता. त्यांना शेजारच्या ग्रामस्थांनी म यांच्या मदतीने उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील खासगी दवाखान्यात दाखल करण्यात आलं. पण उपचारादरम्यान मंगळवारी सकाळी पाच वाजता त्यांचा मृत्यू झाला. दुपारी दोन वाजता गल्लेबोरगाव येथील स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगी, दोन मुलं, जावई असा परिवार आहे. गल्लेबोरगावात चोरट्यांनी मध्यरात्री सर्वप्रथम इंग्लिश स्कूल येथील शिक्षिका सुरेखा नरोटे यांच्या घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला. मात्र सुट्ट्या असल्याने शिक्षिका नरोटे या आपल्या गावी गेल्यामुळे तेथे चोरट्यांना काहीच सापडले नाही. तेथे काही चोरट्यांना काहीच न मिळाल्यामुळे चोरट्यांनी आपला मोर्चा देवगाव फाटा मार्गे गल्लेबोरगावात प्रवेश केला. नंतर राजू हरदे यांच्या घरी जाऊन त्यांच्यावर हल्ला केला. त्यानंतर बसस्थानक येथे येत असताना रस्त्यातच भगवान चव्हाण यांना देखील दगड मारून जखमी करून तेथून चोरट्यांनी राष्ट्रीय महामार्ग सोलापूर धुळे हायवे मार्गे पळ काढला. दरम्यान खुलताबाद गंगापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत बंब यांनीही यावेळी भेट दिली. संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना घटनेचा कसून तपास करण्याच्या सूचना दिल्या. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.